थांबा, काय चाललंय इकडे? अच्छा, तर ही नाईट लाईफ. हे तर पाश्चात्य परंपरेत तुम्ही आकाशात डोळ्यासमोर ठेवताय ना, यामुळे वायू प्रदूषणात अधिक भरच घालतात. हे समजतंय का तुम्हाला? आणि हे माहितीच असेल, झाडं रात्रीची कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात आणि अशा धुरामुळे त्यांच्यावर अधिक दबाव येतो. म्हणून म्हणतो, झाड टाळणे वा.
अरे परश्या, ये की घराच्या बाहेर, तुला दाखवतो या दिवाळीला मी काय काय फटाकडे आणले.
दाखव बघू काय काय आणले ते दाखव.
सर्वाधिक आधी मी तुला भुईचक्कर दाखवतो.
अरे याचा भुईचक्काचा बुचका निघाला. अरे हट, आता मी दाखवतो माझा भुईनाळा.
अरे हा भुईनाळा तुझ्यासारखाच फुसका निघाला.
बुचका नाही निघाला, परत लावतो.
अरे काय झालं, काय झालं? कुणीतरी पाणी आणा.
ओ दादा, घ्या घ्या, पाणी घ्या. हे काय रे, तुला तर अस्थमाचा त्रास आहे ना, आणि तरी पण तू हे फटाके फोडतोय? आता समजलं या फटाक्याच्या धुरामुळे कसा त्रास होतो ते. या फटाक्याच्या धुरामुळे फक्त मानवालाच नाही तर पशुपक्षी आणि इतर सजीवांना देखील त्रास होतो. अहो तुम्हाला माहिती आहे, या फटाक्याच्या आवाजात पशुपक्षी घाबरतात आणि ते लपण्यासाठी जागा शोधत असतात. या फटाक्याच्या आवाजामुळे त्या पक्ष्यांची अंडी फुटतात आणि त्यांच्या पिल्लांचा जीव त्यातच जातो. समजतंय तुम्हाला? अहो मी म्हणते विचार करा, विचार करा. जर या पशुपक्ष्यांनी सुद्धा आपल्यासारखी दिवाळी साजरी करायला सुरुवात केली, आपल्यासारखे फटाके फोडायला लागले तर आपला दिवाळा निघेल. म्हणून म्हणते, या फटाक्यांच्या क्षणभंगूर आनंदासाठी स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालू नका. तुम्हाला आठवतंय, पर्यावरणाने नुकताच एक मोठा विस्फोट केला होता. आणि जर आठवत नसेल ना तर मी आठवण करून देते, या बघा.
देवा देवा, मी काय करू? माझ्या वडिलांना कोरोना झालाय, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना बेड मिळत नाही.
ऐका ऐका, सर्वांनी शांत ऐकायचं, नंतर फोटो बघ.
मी काय करू? आता काय होईल?
अगं ताई ताई, तुझ्या वडिलांच्या ऑक्सिजनची लेवल खूप कमी झाली आहे. त्यांना ऑक्सिजनची गरज आहे. तू काही कर आणि ऑक्सिजन सिलेंडर घेऊन ये.
डॉक्टर, डॉक्टर, तुम्ही माझ्या वडिलांची काळजी घ्या. मी ऑक्सिजन सिलेंडरची व्यवस्था करते. ओ ताई, तुमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर आहे का?
अगं हो आहे ना, 15,000 रुपये होतील.
अरे बापरे, 15,000 रुपये! एवढे पैसे मी कुठून आणू आणि माझ्या वडिलांचा जीव मी कसा वाचवू? ओ ताई, तुमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर आहे का?
हो आहे की, 20,000 रुपये लागतील. बोल किती पाहिजेत? 1, 2, 4 बोल.
अरे बापरे, 20,000 रुपये! एवढे पैसे मी कुठून आणू आणि माझ्या वडिलांचा जीव मी कसा वाचवू? देवा देवा, मी काय करू? आता काय होईल?
बघितलं तुम्ही, जो हजारो वर्ष आपल्याला शुद्ध ऑक्सिजन देतो त्याची आपण कदर करत नाही. म्हणून कोरोना काळात आपल्याला दारोदारी फिरावं लागलं. अहो मी तर म्हणते तुम्ही झाडे लावा ना, पण ते काही असो. माझ्या हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात त्यांच्या आजाराचं मुख्य कारण म्हणजे ही दूषित हवा. या दूषित हवेमुळे त्यांना दम्यासारखे अनेक आजार होतात. म्हणून म्हणते हिच्या वडिलांसारखी कोणावरही परिस्थिती आणू नका.
अरे बस, किती वेदना देणार आहात तुम्ही लोक अजून मला? मी हवा आहे, मला दूषित करून तुम्ही स्वतःच्या जीवाशी खेळताय. अरे मृत्यू तर अटळच आहे हो, पण अशा रोगांनी तर मरू नका. आजच्या या दूषित पर्यावरणात कदाचित तुम्ही जपून राहाल, पण येणाऱ्या काही वर्षात परिस्थिती सारखी राहणार नाही. म्हणून सांगते, असं बेजबाबदारपणे वागणं बंद करा.
निसर्गाने आपल्याला खूप काय दिलं, पण निसर्गाला आपण काय दिलं? आपण आपल्या मुलासाठी, आपल्या मुलीसाठी, आपल्या परिवारासाठी आणि आपल्या भविष्यासाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅन करतो, FD saving करतो, पण निसर्गात आपली इन्व्हेस्टमेंट काय आहे हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा.
नाहीतर असं असं दाखवेल.
जास्तीत जास्त सायकलचा वापर करा आणि पृथ्वीला वाचवा.
सार्वजनिक वाहनांचा वापर करा आणि पृथ्वीला वाचवा.
शाळेत जाण्यासाठी वैयक्तिक वाहनांचा वापर करू नका व सार्वजनिक वाहनांचा वापर करा व पृथ्वीला वाचवा.
आपल्या घराभोवती झाडे लावा आणि झाडे जगवा आणि पृथ्वीला वाचवा. आपल्या घराभोवती झाडे लावा आणि झाडे जगवा आणि पृथ्वीला वाचवा. तुमच्या परिसरातील पालापाचोळा जाळू नका, परंतु तेथे खत बनवून शेतात वापरा आणि पृथ्वीला वाचवा. तुमच्या परिसरातील पालापाचोळा जाळू नका, परंतु तेथे खत बनवून शेतात वापरा आणि पृथ्वीला वाचवा.
दर 3 महिन्यांनी आपल्या गाड्यांचे पोल्युशन लेवल तपासा आणि पृथ्वीला वाचवा. दर 3 महिन्यांनी आपल्या गाड्यांचे पोल्युशन लेवल तपासा आणि पृथ्वीला वाचवा.
प्लास्टिकचा वापर बंद करा आणि पृथ्वीला वाचवा. प्लास्टिकचा वापर बंद करा आणि पृथ्वीला वाचवा.
निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो.